Good morning everyone. चला, आज आपण घेऊन जाऊया इंडियन मॉम स्नेहलला औरंगाबादच्या हॉस्पिटलमध्ये.
एवढी काय सिरियस नाही आहे, पण ॲलर्जीने त्रस्त आहे. सात वाजता निघायचं तर आम्हाला इथंच पावणे आठ झाले. चला निघतोय आम्ही. तर
What's up guys? तो हम जा रहे हैं औरंगाबाद को
कशासाठी चाललाय?
चला ना.
एकच मिनिट.
पाणीपुरी खायला, वडापाव खायला.
<laughs> शिवाय उठला आणि मला म्हणतो, मम्मा आपण का गं चाललो औरंगाबादला? म्हणलं आपण वडापाव खायला चाललोय आणि पाणीपुरी खायला चाललोय. तुला किती भारी वाटेल म्हणलं तुझ्या फ्रेंडला सांगायला, मी वडापाव आणि पाणीपुरी खायला औरंगाबादला गेलो. तो तो खुश होतो. हा चला तर निघतो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत नाही? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असतील. तर चला जायला निघालोय. आजच्या दिवसभरात काय काय घडतंय काय काय नाही सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तुम्ही पण ह्या जर्नीचा पार्ट व्हा. चला
ए आजी मामा,
चला
चल.
चलो.
चलो.
मागे येतो.
ये.
बर, तुला तेवढं पाहिजेच होतं कारण लॉक उघडलं नाही का त्याला?
चलो.
डोर उघडा ना का? हॅलो, कसा आहेस?
चांगलं आहे.
चला
ही काय नर्सरीत काय आंबा फिंबा आहे का नाही तुमच्या?
नर्सरीत ना झाडं न्यायचेत रे. इथं आजी चिंद्यांची नर्सरी आहे, जिजाऊ नर्सरी.
फुकट आहेत का विकत आहेत पाटील? फुकट आहेत का विकत आहेत झाड?
<laughs> जिजाऊ नर्सरी शहागडच्या पुढं थोडस निघल्यावर औरंगाबाद साईडला
कसे झाड आहेत? कसे झाड?
चला मॅडम,
गुलाब बिलाब आहे का?
जाताना आहे लेफ्ट साईडला.
चला.
हा, सगळे.
चष्मा का
आणि आम्ही आलो इथं हॉटेल हरिओम नाश्ता करण्यासाठी शहागडच्या पुढे निघाल्यानंतर. तर चलो मग पाटील कसे आहात? पाटील कश होय झाले.
आता तर आलो इकडे.
कुठला? अरे मंगळवारी आलास, आज सोमवार आहे. उद्या आठ दिवस होतील की येऊन की नाही? आणि पाटील यायला लागलेत आमच्यासोबत. काय टाटू रिमूव्ह करायला.
रिमूव्ह नाही रे, कवर करायचं.
मग कवर कवर करायचं म्हणजे काय करायचं?
कवर म्हणजे त्याला थोडं नवीन बनवायचं.
ओके चालेल. आणि तिथे जर एखादा छान टॅटू भेटला तर माझ्यासाठी सजेस्ट कर मला काढायला.
काढायचं तुला?
हो हा
काढ की मग डमरू.
बघू ना कुठं काढायचं पण.
इथं.
मी इथं ते ऑलरेडी इथं ह्या हातावर आहे, पण ते माझं मला दिसत नाही म्हणून मला नवीन करायचं आहे की मला असं तो दिसला पाहिजे. हा साहेबांचं फेवरेट
आज काय काय
माझं बी आहे.
हॉटेल आहे. हो, छत्रपती संभाजीनगरला जाताना ते नेहमी इथंच नाश्ता करतात. हो ना. इथली डाळ खिचडी फार फेमस आहे. डाळ खिचडी आणि भजे आम्ही तर एवढी तारीफ ऐकली आहे. चला आज पण ट्राय करतो.
जुनं वाटलं, जुनं वाटलं.
आपण एकदा आलो होतो त्यावेळेस काहीतरी वेगळंच खाल्लं होतं. आत्याकडे जाताना डाळ खिचडी नव्हती खाल्ली, भजे खाल्ले होते पण डाळ खिचडी नव्हती खाल्ली. चलो आज ट्राय करूया. शंभरावे वेळ. मग आजूबाई चला
आजूबाईला आज कवर टॅटू कसा करायचा हे का ती काय
बघायचंय.
नाही खराब झालं ते.
करायचं ना आता गणपती काढ.
<laughs> नाही नाही, त्याला रिंग मध्ये करू, नाहीतर कलर देऊ त्याला.
<laughs> हा छान. आम्ही गोव्याला असताना काढला होता तो आणि मला छान वाटला तर मी पण नक्की काढणार तिथं टॅटू.
Which language?
खाऊन बघ ना शुभ, भाजा खाऊन बघ.
लय भारी आहे टेस्ट बघ.
हम्म फार छान आहे, खरंच मस्त,
Oh,
व्हेरी गुड. बापरे,
अशा वाफा निघले खिचडी कधी बघितली का तुम्ही?
पोळ्या आणि भाजी काय खाल्लीस?
हा, मटर.
मटार. बापरे, आजूबाई जेवण करून आले. आम्हालाही घरी बोलवत होते, तिथंच होते शहागडमध्ये, आम्हालाही बोलवत होते घरी, पण ना उशीर होईल घरी जायचं म्हणलं तर, त्याच्यामुळे मग आम्ही गेलो नाही. जाताना थोडी ट्राय कर ना, मस्त दिसायले हे अशी प्लेट भरून छान वाटते. चला ट्राय करतो. शुभ, मला भीती वाटते हॉस्पिटलच्या नावानं आता जवळजवळ आल्यावर काय माहिती.
का?
हा तुला वाटतं का? मला वाटते. आता काय करू मी?
मम्मी, मी तर हॉस्पिटलचं नाव घेतलं की लगेच म्हणतो चल.
होय, मला काहीतरी
मला इतके इंजेक्शन लावले तीन, तरी पण मी काय घेऊन नाही का डोस प्याला एक नाही, चार पाच पेले आतापर्यंत, तरी पण मी
हा नाही ना. हो ना, हो का? मला मी काय करू आता?
तीन इंजेक्शन लावले.
आता पोहोचलो हॉस्पिटलच्या जवळ जवळ.
तरी तू तर पोचलो बी नाही, तरी पण
मला भीती वाटते आता जवळ जवळ आल्यावर काय होते काय नाही.
काय नाही करत. आणि काय बी झालं तर मम्मा डॉक्टर एक ना एक तर एक तर गलती करतच असते.
हम्म. म्हणजे गलती म्हणजे
इंजेक्शन इंजेक्शन लावतात
का म्हणलं गलती म्हणजे चुकीचीच मला ट्रीटमेंट देतील का काय?
म्हणजे एक तर गलती करते तर इंजेक्शन लावतात. सांगू का कोणती गलती?
बर हा सांग ना.
ती बॉटल जे फोडतात ना,
हळू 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 इथं हळू हळू
हम्म
ती बॉटल फोडतात ना,
इथं राईट साईडला यशोदा
हम्म
त्याचं काच एक ना एक तर जातच इंजेक्शन मध्ये.
हॉस्पिटलला जाईल. चल पुढं चढून माघारी येऊ आता.
बरं चालतंय, चला आता मी पोहोचलो. हा हे इकडे यशोदा गेला हॉस्पिटल
ही तर गलती करते
इथून मार माघारी येऊ.
यशोदा. हम्म हम्म हम्म.
मम्मी.
आलो हॉस्पिटलमध्ये, डॉक्टरने चेकअप वगैरे केलं. आता ॲलर्जी टेस्ट करायची ठरलंय माझं, तर आता ती काय काय प्रोसेस आहे त्याला दोन अडीच तास लागणार. तर चला.
आणि आता ह्याच्यासाठी बारा वाजून थर्टी मिनिट झाले.
हो, आणि आम्हाला रूममध्ये आणलं ॲलर्जी टेस्टसाठी, दोन अडीच तास लागणार. खाऊन पिऊन यायला सांगितलं होतं, पोट भरतात मग नाश्ता त्याच्यामुळेच खूप छान केला.
हॅलो.
Hello mamma.
तरी पण नाही आपल्याकडे.
आणि माझे बाबू म्हणताय की मी तुला दुःखमध्ये नाही बघू शकणार आणि प्लीज तू आमच्यासोबत ये.
हम्म.
रडायला लागलो मग अशी बाहेर.
मुंडे साहेबाच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून करून टाकायचं.
मी म्हटलं आता मी ॲडमिट होणार, इथंच राहणार.
येस.
तर <laughs> नाही ना बाबू, येणार आहे घरी, लगेच येणार, दोन
ये
हां
अडीच तासाचं काम आहे फक्त, मग जाऊया.
हां, किती भरता मग?
मम्मा तर मगाशी पोचायच्या आधीच भेट होती हॉस्पिटलचं नाव आणीच भिऊ नको.
हो ना, आता हो, मला एक टॅबलेट दिली आहे कशी तरी खायला आणि त्यानंतर टॅबलेट दिली आता त्यांनी मला.
खाल्ली का?
हो खाल्ली. आणि आता ते टेस्ट करणार पाठीवरती अशा कुठे कुठे अशा सुया काहीतरी टोचणार असं सांगत होते, माहीत नाही अजून. आणि ती टेस्ट घेणार आहे, त्याचसोबत ब्लड टेस्ट पण एक करायची आहे.
आणि इंजेक्शन बी पाठीला इंजेक्शन.
भीती वाटते.
लावली का?
हा.
रडा जरा, थोडं रडा ना, नाही तर काय. चल नंतर घाबरत ना असं ना.
डॉक्टरांशी बोलणं वगैरे झालं. त्यानंतर ना एक रँडमली शुगर, बी पी ती सगळी टेस्ट केली. त्यानंतर माझी जी प्रोसेस होती ती कंप्लीट केली. नाही तर टॅबलेट वगैरे घेऊन चाललो आहे. तर इथं मी रिपोर्ट चेक करते. मला ॲट अ टाईम एकशे वीस इंजेक्शन पाठीवरती दिलेत आणि ते ना ॲलर्जी टेस्ट करण्यासाठी होते. ज्यांनी कोणी ॲलर्जी टेस्ट केली असेल इथून मागे त्यांना माहीतच असेल. प्रत्येक पदार्थाचं एक इंजेक्शन अशी ती टेस्ट असते आणि ती टेस्ट ना खूप ॲक्युरेट असते. आपल्याला कोणत्या पदार्थापासून ॲलर्जी आणि कोणते पदार्थ अवॉइड केले पाहिजेत हे सगळं त्यातनं डिक्टेट होतं. आणि मग तेवढं जरी आपण प्रिकॉशन पाळलं ना तरी पण आपली जे काही ॲलर्जी असेल ती कंट्रोलमध्ये येते. तर ही टेस्ट मस्ट असते प्रोसेसच्या आधी. तर मग तीच टेस्ट केली. एकशे वीस इंजेक्शन, वीस वीस इंजेक्शनचा लॉट होता. सहा लॉटमध्ये एक पंधरा पंधरा मिनटाच्या गॅपने हे वीस इंजेक्शन द्यायचे, परत दहा पंधरा मिनिट थांबून परत वीस इंजेक्शन, असं सहा वेळा केलं. आणि थोडासा त्रास झाला. मला आधी हे सगळं माहिती नव्हतं, पण ज्यावेळेस प्रोसेस स्टार्ट केली तेव्हा कळलं की इतके इंजेक्शन द्यायचे, बापरे, असं ब्लड येत होतं, खूप आग होत होती थोड्या वेळासाठी आणि परत नॉर्मल होत होतं. आणि नंतर डॉक्टर येऊन चेक करत होते आणि कोण म्हणजे ते तिथे तिथे ना काहीतरी रिॲक्शन होत होती त्या पदार्थाचे इंजेक्शन दिल्यानंतर काय अशापासनं, म्हणजे जे मला चालत नाहीत ते पदार्थांचं. तर तसं मग त्यांनी रिपोर्ट बनवले आणि त्यात भरपूर सारे पदार्थ आले जे की मला खायचे नाहीत आणि जे की मी खात होते आणि मला माहीत नव्हतं आणि कदाचित त्यांनाच मग मला जास्ती त्रास होतच असेल कदाचित. तर त्याच्यात आलं शेंगदाणा, डिंक, त्यानंतर वटाणा, हरभरा, छोले, अजून केळी, असे भरपूर पदार्थाची मला ॲलर्जी सांगितली. तीच रिपोर्ट मी चेक करते. आणि आता हॉस्पिटलमधनं घरी जायची वेळ आली. संजयचं थोडंसं काम होतं म्हणून आम्ही त्यांच्या ऑफिसवर आलो. संजय आतमध्ये गेलो तोपर्यंत मग मी रिपोर्ट वगैरे चेक केले, बघितलं आणि त्यातच अजून एक करायला गेले एक आणि झालं एक. गेले होते ॲलर्जीसाठी पण ना ब्लड टेस्टमध्ये एक वेगळीच डिक्टेट झाले, ते सगळं मी तुम्हाला नंतर सांगेल. खूप टेन्शन आलं होतं आत्तापर्यंत, मी खूप टेन्शनमध्ये होतं हॉस्पिटलमधनं निघाल्यापासून, रिपोर्ट बघितल्यापासून. पण आता म्हटलं नको, शिवायसाठी एन्जॉय करूया, कारण आम्ही इथे काय नेहमी नेहमी येत नाहीत. मग शिवायला इथे खेळायचं होतं, मस्ती करायची होती, त्याच्यामुळे मग मी पण त्याच्यासोबत सामील झाले. आणि काय लाईफ म्हणल्यानंतर काही ना काही प्रत्येकाच्या मागे चालूच असतं. आणि चेक करायला गेलो एक आणि झालं एक वेगळाच काहीतरी होऊन बसले. तर ते सगळं मी तुमच्यासोबत उद्या डिस्कस करेल. तर आजचा दिवस मस्त एन्जॉय करू द्या मला पण. थोडी घाबरत होते, पण परत म्हटलं नाही, घाबरून चालणार नाही, आपण आलोय कशासाठी. मी जे प्लॅन केले होते ते तर झालेच नाही, कारण मग मी परत शून्य होऊन गेले, हातपाय थंड पडले आणि काहीच करायचा मूड राहिला नाही. इवन तहान भूक पण विसरल्यासारखी झाली. त्याच्यामुळे मला वडापाव खायचा होता, इथली पाणीपुरी खायची होती, ते सगळं बाजूला राहिलं आणि हे वेगळंच शिवायच्या हट्टा खातर बर्गर पिझ हे असलं खात बसलो. तर चला आता ना सकाळी ब्रेकफास्ट केला होता, त्याच्यावर डायरेक्ट आम्ही आत्ता जेवण केले. आत्ता जवळजवळ चार पाच वाजले असतील त्यावेळेस. मग मैत्रिणी ते भेटले, तुझं नाव सांग.
साक्षी जगताप.
<laughs> भारी वाटलं, इतकी लांबून पळत आली ना, खूप मस्त वाटलं, ओळखलं.
Thank you.
आणि खूप छान. तुला उद्या तुझा birthday, happy birthday <laughs> once again.
Thank you. खूप छान वाटलं तुम्हाला भेटून.
मग हो, मला पण, मला खूप भारी वाटलं. म्हणजे असं एवढ्या सगळ्यात कोणीतरी आपल्याला ओळखलं, मस्त वाटलं.
हा, मी खूप दिवसापासून ओळखते.
Thank you. <laughs> चालेल, चला, खूप मस्त वाटलं याच्याशी बोलून, गप्पा मारतोय. ती मस्त क्लास करते. उद्या बर्थडे शॉपिंगसाठी आली होती आणि धावत पळून लांबून आली. मी तर शॉकच झाले बघितलं बघितलं आधी म्हणलं अरे कोण का पळत आलं?
मी तिकडे होते, खूप जोरात पळून आले.
हो ना, मी त्याचा विचार केला, म्हणलं अरे शॉकच झालं, म्हणलं कोण का पळत आले, तेवढ्या ती माझ्याकडे झाली.
म्हणलं, हा, मी <laughs> मी आधी शिवायला बघितलं, नंतर तुम्ही व्हिडिओ काढतो, मग म्हणलं ह्याच आहे, मी लगेच ओळखलं.
हो हो, <laughs> मस्त वाटलं भेटून. चल.
Thank you.
खरंच ना, घरी काम सांगितलं ना एवढं मन लावून करणार नाही. संजय म्हणतात करेल का? नाही करणार. मी एक काम सांगितलं पाणी आण, तरी पण मीच का मीच का करू, तू कर ना. कधी नव्हे ते संजय जिंकले <laughs> आणि मला दिलं. Thank you thank you, I am so happy. लांबून आले. This is for you. <laughs> सगळं बघायला लागलो. <laughs> मस्त आहे, छान भेटलं नाही. शिवाय ना अजून बघितलं नाहीये. शिवाय गेम खेळतो मग काय काय म्हणाल?
सहा अठ्ठावीस, आता सात पंधराला जाऊ.
हो मजा आली बच्चा, किती खेळलो धमाल.
माझ्या दादीला काय ते
हो, this is for you. डॅडीनं मला दिलं, मी तुला देते धमुला, माझ्या नमुला. किती छान आहे धर. वाव, कसला सुंदर, म्हणजे पूर्ण काढला पहिला.
आता जमला.
नाही नाही नाही, त्याच्या खाली आहे का?
ते खाली
ओके, याच्या खाली पहिला हाईड केला आणि नवीन असं क्रिएट केला. पहिला इकडे होता असा एवढा, पण तो एवढा काय छान स्पष्ट दिसत नव्हता, खूप असं गिचमिड गिचमिड होता. हा खूप सुंदर झाला रे. किती पैसे घेतले?
वेळ लागला ना, सहा तास लागले की.
सहा तास. हो ना, किती खूपच गेलं. किती घेतले पैसे?
साडेपाच हजार, साडेपाच.
साडेपाच. कसा इंच?
हा, साडेतीनशे,
कसा इंच? साडेतीनशे. आणि आपण तिथं किती, हो तिथं थोडे पैसे घेतले होते गोव्यामध्ये, पण बघ ना.
वीस इंच आलं. ते क्वालिटी नाही मग.
हो यार, सुंदर केला टॅटू आणि मला फार आवडलं. आणि मला हो पाहिलं का नाही काय ऑप्शन मानला होता, पण मी खूप टेन्शन मध्ये, काय सांगू तुला,
तुला म्हणलं होतं ये. काय काय?
फार मोठ्या टेन्शन मध्ये सांगते तुला परत. <laughs> मी तर ही गेम मनसोक्त खेळ, मी आणि संजय शिवायला तिकडे सोडून ना सात आठ वेळा ही गेम खेळलो, खूप मजा आली. पण या काय गेम मध्ये मी जिंकले नाही. मस्त यांचं आता इथे डाव चाललेला आहे. अजून चार, अजून लास्ट चान्स आहे, लास्ट चान्स आहे, नीट खेळ. आणि माझ्या सोन्यानं दोन वेळा डॅडीला आउट केले. यो डॅडी संभाजीनगरचं कोण कोण व्हिडिओ बघते कमेंटमध्ये नक्की सांगा, मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर चला आता आम्ही जातोय घरी आणि ही शेवटची आठवण आजच्या दिवसातली, परत लवकरच येऊ. Bye bye Aurangabad.
हा, बाय बाय औरंगाबाद.
मज्जा आली?
हा, माझ्या डॅडीने माझ्यासाठी हे केलं.
Okay, thank you daddy.
Thank you daddy.
हां, तर आम्ही घरी पोहोचलो, साडे अकरा वाजले. जेवायला भूक नव्हती, हलकीशी संजयला भूक आहे म्हणून म्हटलं बाहेरचं काय खायला नको. आणि असं मग घरी काय बनवतो तर घरी काय बनवायला नको म्हणतात, फक्त दूध दे म्हटलं. म्हणतात ना थोडंसं दूध देते. सगळं सामान व्यवस्थित जागच्या जागी लावायचं, शिवायचं, सकाळचं स्कूलचं सगळी तयारी करायची, म्हणजे त्याचं जे दप्तर आहे ते सगळं आवरायचं, स्वयंपाकाची तयारी, भाजीला मला वाटतं भेंडीवरती काढून वगैरे ठेवावी, सकाळी भेंडी देणार आहे तर. आणि आम्ही आलोत, शिवाय येताना झोपलो होतो साडे अकरा. आम्ही पण दोघं झोपलो होतो, थोडीसे जागे होतो, अर्धी झोप अर्ध नाही, कारण मला झोप लागत नव्हती. आणि मला जे काही आज हॉस्पिटलची वारी होती त्याच्यातला जो अनुभव आहे तो मला असं वाटतं मी व्हॉइस ओव्हरमध्ये सगळं कंप्लीट करेन, कारण व्हॉइस ओव्हर करायला भरपूर सारा व्हिडिओ होता फ्रोझन मॉलमधला, तर त्याच्यात. तर चला संजयला दूध देते. आणि ना तिथे संजयच्या ऑफिसजवळ एक नम्रता स्वीट्स म्हणून आहे, तिथे स्वीट्स खूप छान भेटतं. तिथे ना एक गुपचूप नावाचा पदार्थ आहे, तिथून थोडंसं स्वीट आणलं होतं ना, शिवायला आवडतं तर काजू कतली ही तिथे शे चटण्या खूप छान भेटतात, जवसाची, शेंगदाण्याची, अजून खोबऱ्याची. तर जवसाची तिथली चटणी आवडते म्हणून ही तिथली चटणी. नंतर शिवायसाठी कप केक आणि गुपचूप नावाचा एक प्रकार आहे तिथला, तो एक आणला, तो दाखवते. एवढा सुंदर असतो ना तो. पहिले संजयला दूध देऊन येऊ द्या. तर ना हे स्वीट्स आहेत, हे मी हॉस्पिटलमध्ये असताना संजय ऑफिसकडे गेले होते त्यावेळेस घेऊन आले आणि परत आम्ही एकदा गेलो होतो. आणताना ना खूप सुंदर आहे दिसायला ना, पेढ्यासारखं दिसतं. ह्याच्या आतमध्ये रसगुल्ला असतो. हे ज्यावेळेस आपण वरनं पेढ्याचं कवर आणि आतमध्ये रसगुल्ला, ज्यावेळेस आपण ते ओपन करू ना आतमध्ये असं तुम्हाला छोटूसा रसगुल्ला दिसतो, दिसतोय का? तो ज्यावेळेस तोंडात जातो ना त्यावेळेस ते असं फुटतो, एवढा टेम्पटिंग लागतो. मला हा प्रकार खूप आवडतो गुपचूप खातो. सव्वा एक झाली, मला ना झोपच येईना. गाडीत पण जास्त झोपले नाही, फक्त अर्धा तास थोडा वेळ झोप लागायची नाही असं सगळं चालू होतं. आत्ता पण झोप येईना आणि रोजचं माझं हेच टायमिंग आहे. एक दोन सिरियल बघते, त्यानंतर व्हिडिओ एडिटिंगचं असतं, शिवायचं टिफिनचं असतं, त्याची बॅग भरली, टिफिनसाठी सकाळी भेंडी बनवणार आहे, ती कट करून ते करून सगळं ठेवलं, जेणेकरून सकाळी ना घाई गडबडीत लवकर आवरावं म्हणून. तर चला आता मी झोपायला चालली होती. झोप तर येईना, हातपाय नुसते थंड पडलेत आणि असे थरकाप झाल्यासारखं झालं आहे, खूप भीती वाटायला त्रास झाला.
असा लागली.
इंजेक्शन ज्यावेळेस ते द्यायचे ना त्यावेळेस सुई टोचल्यासारखं व्हायचं आणि एक दहा मिनिट रिलॅक्स वाटायचं आणि नंतर तो त्रास कमी व्हायचा. असं वीस वीस करत वीस वीस इंजेक्शनचे सहा टप्पे करून एकशे वीस इंजेक्शन दिले. आणि ना आता मी बघितलं तर पाठीला असे डॉट डॉट झालेत, म्हणजे इंजेक्शनमधनं असं रक्त येत होतं आणि ते आता तिथं रक्त साकळल्यासारखं झाले, पूर्ण इंजेक्शन तसेच झालेत. आणि हे सगळ्याचा त्रास होऊ नये म्हणून एक पेनकिलरचं पण इंजेक्शन दिलं होतं, त्याच्यामुळे ना कदाचित मला कमी त्रास होतो, थोडीशी चुनचुन होते पण त्रास एवढा होत नाही आहे. आणि काय आलेत रिपोर्ट आणि का मी एवढी घाबरली आहे वगैरे हे सगळं मी तुम्हाला उद्या शेअर करेल. आजचा व्हिडिओ खूप मोठा होईल, पण ना हॉस्पिटलमधनं निघले अशी भीत होते, थरथरच होते, काही सुधरत नव्हतं. संजय पण दाखवत नाहीत, पण ते पण आतून थोडेसे घाबरलेत माझ्यासाठी, पण सांगत नाही आहेत. मी तर खूप घाबरले होते, पण म्हटलं आजचा दिवस परत येणार नाही आहे. जे प्लॅन केले होते ते तर झालेच नाही हो. जो गोलीचा वडापाव खायचा होता, तिथली पाणीपुरी खायची होती, ते तर झालंच नाही. म्हटलं जाऊ द्या, नको ते. आणि पण ना शिवायसाठी म्हटलं त्याला ना इथून जाण्यापासून त्याचं चाललं होतं की मला ते प्ले झोनमध्ये, त्या प्ले एरियामध्ये खेळायचे खेळायचे. म्हटलं मी असे अपसेट राहिले तर त्याचाही मूड खराब होईल आणि तो ना खूप सेन्सिटिव्ह आहे आणि त्याला ना वाटलं ना मला ते सगळं बघितलं, मला बोललं मम्मा तुला इथं ठेवून घेणार आता, तू आमच्यासोबत येणार नाही. आणि त्यांना ना चेहराच पाडला. म्हटलं येणार आहे. मी पण थोडी मजाक घेतली त्याची, ठीक आहे ना मग मी राहते, मी खूप तुझ्यावर ओरडते, तुला टी व्ही पाहू देत नाही, तुला तुझ्या मनासारखं वागू देत नाही, मग राहते ना तू डॅडा मस्त एन्जॉय करा. नाही म्हणला मम्मा मला तूच पाहिजे. तर खूप भारी वाटलं माझ्या बा बेबीचं प्रेम बघून. आणि संजय उद्या बोलतील, आज काहीच बोलले नाहीत कारण ते पण शॉकमध्ये आहेत. आज फक्त एवढंच की एकसाथ मी एकशे एकवीस इंजेक्शन आयुष्यात पहिल्यांदा घेतलेत. आणि ठीक आहे, संजयला माहीत होते हे प्रोसेस, पण त्यांनी मला काल सांगितले नाही. ते मला म्हणतात बघ ना, म्हणजे ते म्हटले जोक आहे का एकशे वीस इंजेक्शन सोबत घेणं. मी म्हटलं नाही एवढा त्रास होत नाही, थोडं चुनचुन होतं आहे बस, एवढंच पेनकिलरच्या इंजेक्शनमुळं काही त्रास नाही. आणि मग मला म्हणतायत मग बघ ना काय गंमत असते ना, हेच जर मी तुला काल सांगितलं असतं तर तू किती भेली असती, मला सगळं माहिती होतं पण मी तुला सांगितलं नाही का तर तू भेशील म्हणून. म्हटलं ठीक आहे, छान छान, तर <laughs> जाऊ देत. तर चला रिपोर्ट्स काय आले ते उद्या तुमच्यासोबत शेअर करेल. आजचा व्हिडिओ ना तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर आताच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर.
आणि हां, मी सांगत होते प्ले झोनमध्ये मग शिवायला खेळायला घेऊन गेले. तर मी म्हटलं आजचा दिवस परत येणार नाही, आपण इथे येणार नाही. एकतर आम्ही गेलो होतो लास्ट टाईम डिसेंबरमध्ये, त्याच्यावर आत्ता आम्ही संभाजीनगरला गेलो.
चला म्हटलं हा.
त्याचा दिवस परत येणार नाही, एन्जॉय करूया. हा दिवस पण लाईफ टाईम लक्षात राहील की आजच्या दिवशी मला एवढं पेन झालेलं असताना मी नंतर एवढा एन्जॉय केला. शिवाईसाठी हसले, संजयसाठी हसले, कारण मी अपसेट झाले असते, ते दोघेही नर्वस झोनमध्ये गेले असते. त्याच्यामुळे मग मला नंतर वाटलं जाऊ द्या, चिल करा, सोडून द्या, एक दिवसासाठी सगळं टेन्शन विसरूया, उद्यापासनं जे काय असेल ते सगळं फॉलो करूया. आणि त्याच्यामुळे आजचा दिवस मग मस्त मी पण एन्जॉय केला, चिल केला आणि तो पण दिवस यादगार केला. आणि शो मस्ट गो ऑन जे झाले ते आजच्यासाठी सोडून उद्याच्या दिवसासाठी प्रिपेअर राहायला पाहिजे. तर आजचा दिवस मला शिवायसाठी खराब करायचा नव्हता, त्याच्यामुळे नंतर मग मी पण त्याच्या आनंदात सामील झाले, हसले, खेळले, तिथे मस्ती केली आणि त्यानंतर आता आम्ही घरी आलो आहेत. तर चला उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण उद्या तुम्हाला सगळं डिटेलमध्ये बोलते. आजच्यासाठी bye bye, good night everyone. तुम्ही सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या, टेन्शन अजिबात घेऊ नका. उद्या तुमच्यासोबत शेअर करते, मी हसते म्हणजे सगळं ओके असणारच. तर चला उद्या कळेल तुम्हाला.